वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आज वाटेगावमध्ये एक ऐतिहासिक असा निर्णय झाला. त्यासोबत बोलण्यासाठी नेमके काय निर्णय झाला, काय नेमकी भूमिका आहे, हे सर्व सांगण्यासाठी सचिन बर्डे आपल्यासोबत आहेत. दादा, आज एक वाटेगावला खूप मोठा एक निर्णय बघायला मिळालेला आहे. काय नेमकी भूमिका आहे?
2026 ते 2031 वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे नेते आदरणीय रवींद्र बर्डे काका यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत चर्चा करून आदरणीय काकांनी आज आपल्या वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार सौ ज्योतिताई पाटील व वाटेगाव पंचायत समिती गणाचे उमेदवार श्री हेमंत भैया मुळीक यांना श्री रवींद्र बर्डे काका व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्यातर्फे जाहीर पाठिंबा व्यक्त करून त्यांना विजयी करण्यासाठी कंबर कसलेली आहे व आम्ही सर्व त्यांना उच्चांकी मताधिक्याने निवडून आणू अशा पद्धतीचा निर्णय आज झालेला आहे.
बऱ्याच चर्चा होत्या, नेमके तर्कवितर्क लावले जात होते, पण नेमकी इथून पुढची भूमिका कशी असणार आहे?
या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही कोणतेही तर्कवितर्क किंवा वेगवेगळ्या शंका कुशंका यांना थारा न देता विकास करणारा भारतीय जनता पार्टीचा पक्ष व आपल्या रयत क्रांती संघटनेतर्फे पुरस्कृत आपले दोन्ही उमेदवार व त्यांची अभ्यासू असणारी पर्सनॅलिटी दोघांची हेच डोळ्यासमोर ठेवून आपण त्या निवडणुकीला सामोरे जाऊ व लोकांना पटवून देऊ की आपल्या मतदारसंघामध्ये भूलथापांना व खोट्या आश्वासनांना बळी न पडता आपण विकासाचा उद्देशच डोळ्यासमोर ठेवायचा आहे व सर्वांनी या दोन्ही उमेदवारांना निवडून आणायचं आहे. याच पद्धतीने आपण या निवडणुकीत सामोरे जाऊ.
पाठिंबा हा पाठीमागून असणार आहे का उद्यापासून प्रचार सामील होणार आहे? काय नेमकी परिस्थिती असणार आहे राजकीय?
नाही, आज आपण जवळजवळ सर्वच कार्यकर्त्यांची एकत्रित बैठक घेऊन जेव्हा आपण पाठिंबा जाहीर केला, त्यामुळे आता पुन्हा उघडपणे किंवा बसून असा काही प्रचाराची शंका असायची कारण नाही. आम्ही उद्यापासून सर्व प्रचार घरोघरी फिरून आम्ही सर्व काका, मी व सर्वच कार्यकर्ते, आमचे बंधू भगिनी, आपल्या वाटेगाव व मतदारसंघातील सर्वजण उघडपणे हा प्रचार अतिशय हिरिरीने करू, ज्या अर्थी आपले दोन्ही उमेदवार विजयी होऊन आपल्या इप्सित ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती या ठिकाणी पोचतील अशा पद्धतीचा आम्ही नक्कीच 100% प्रयत्न करू.
अगदी शेवटचा प्रश्न, काय विनंती असणार आहे तुमच्या मतदारांना?
आपल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती विभागातील मतदार बंधू भगिनींना मी हीच विनंती करेन की दोन्ही उमेदवार या निवडणुकीसाठी तरुण तडफदार उमेदवार आहेत, उच्च शिक्षित उमेदवार आहेत व त्यांचा दृष्टिकोन या उमेदवारीमध्ये असा आहे की त्यांना या विभागाचा विकास त्यांचे नेते आदरणीय, त्यांचे व आम्हा सर्वांचे मार्गदर्शक नेते आदरणीय आमदार सत्तूभाऊ देशमुख, आमदार सदाभाऊ खोत, आदरणीय सम्राटबाबा महाडिक व पक्षाचे सर्वच ज्येष्ठ नेते यांच्याकडून येणारा सर्व निधी मोठ्या प्रमाणात खर्च करणे व तो निधी आपल्या मतदारसंघासाठी वापरणे. व आज फक्त वाटेगावचाच विचार जर केला तर वाटेगावमध्ये जवळजवळ 3.75 कोटीचा निधी मंजूर आहे. त्यातील 75 लाख रुपये ऑलरेडी खर्च झालेले आहेत. 3 कोटीच्या निधीमधील अर्धी कामं चालू आहेत, अर्धी कामं आता इलेक्शन पुढे संपेल त्याप्रमाणे पूर्ण होतील. सो अशा प्रकारचा विकास निधी येत असेल तर त्याच निधीचा आपण सर्वांनी उपयोग व त्यांच्या सर्व वाटेगाव परिसरातील मतदारसंघातील विकास कामांना निधी अजून मागणी करून पुढे जाण्यासाठी आपण सर्वांनी या दोन्ही उमेदवारांना मतदान करावे अशीच मी या निमित्ताने विनंती करत आहे.